वार आहे शनिवार. मित्रांनो, आठवड्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे वीस गाडी आज आवक ही थोडी आलेली आहे. आवक ही जास्त नाही, पण मित्रांनो आवक आज आवक पाहिली तर सात आठ गाडी पांढऱ्या कांद्याची आवक आहे आणि नवीन लाल कांद्याची पाच ते सहा गाडी आवक असू शकते. आज लाल कांद्याची आज आवक जरा दिसते आहे. पण मित्रांनो, चाळीतला कांदा सध्या मार्केटमध्ये येतोय आणि आवक ही स्थिरच आहे आणि कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आज सोलापूरची आवक जर पाहिली तर टोटल मिळून एकशे सत्तर गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे. मित्रांनो, सध्या निर्यात ही दुबईमध्ये वाढली आहे. दररोज वीस तीस गाडी निर्यात होते आणि बाजारभावसुद्धा त्याला दोन पॉईंट तीस दोन पॉईंट पन्नासपर्यंत मिळते. म्हणजे मित्रांनो, डॉलरच्या तुलनेमध्ये दहा वाजलेले आहेत मित्रांनो आणि लिलावाला हे सुरुवात होत आहे. आता जाऊयात आपण लिलावाची परिस्थिती पाहूयात. आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का? मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा लिलाव पाहूयात. जर लगेचच दोन ते तीन मिनिटानंतर लगेचच लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहूयात. मित्रांनो, एक विनंती आहे, आपण सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करत चला, कारण आपण सांग सारखं सारखं सांगत नाही की लाईक करा आणि जॉईन व्हा, पैसे भरा, असलं काही सांगत नाही. फक्त लाईक करा म्हणतो मित्रांनो. कारण मित्रांनो, आपण कांदा बाजारभावाच्या विषयी किंवा कांद्याची माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रा काम करत असतो. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झाली आहे, जाऊयात आपण पुढे. आता सुरुवातीला उन्हाळ कांद्या लिलाव बघूयात. मित्रांनो, निर्यात ही वाढली असली तरी बाजारभाव तरी जास्त मिळतोय, तरी कांदा बाजारभावामध्ये सुधारणा काही वाढलेली पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, मागील वर्षी जर पाहिलं तर तीनशे साडेतीनशे गाडी आवक राहायची आणि बाजारभाव होता तीन साडेतीन हजार रुपये. पण आज परिस्थिती पाहिली तर दीड हजार रुपये एवढा भाव मिळतोय आणि का आवक आहे दीडशे, म्हणजेच निम्म्या निम्मा भाव मिळतोय आणि निम्माच आवक असूनही काही सुधारणा पाहायला मिळत नाही. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला उन्हाळा कांद्या लिलाव बघायचा आहे, आपण तिकडे जाऊयात. लाल कांद्याचा पण आहे इथं, बघायचा का मित्रांनो? लाल कांद्याचा लिलाव चालू आहे, बघायचा का? कमेंट करा. का उन्हाळा कांद्याचा बघायचा? कमेंट करा लवकर. लाल कांद्यापाशी थांबलोय आपण, जाऊयात आपण जुन्या कांद्याकडेच. पावणे सहाशे काहीतरी गेला वाटतंय. सव्वा सहाशे रुपये लहान चालू आहे. ओके, सचिन कराळे दाखवतो आपण नवीन लाल कांद्याचा. सुनील पाटील हो, ओके दाखवतो, बघूयात. आठशे रुपयाने लाल नवीन कांद्याची गोलटी गेली आहे, बघूयात आपण कशी आहे गोलटी.
ओके सुनील पटेल लाल दाखवतोय. बाराशे रुपये तिथं चालू आहे पुढे. आणि हा गोल्टी गेला आहे आठशे रुपये, तेराशे रुपये चालू आहे. मित्रांनो, लाल नवीन कांदा आहे, थोडी साईज चांगली दिसते, तेराशे रुपयाने गेलेला आहे. ओके सुनील पवार, जाऊयात आपण जुन्या कांदा लिलाव आता चालू होत आहे. गाव यांच्याकडे सुरुवातीला बघूयात आपण. गोल्टी आठशे रुपयाने गेलेला आहे. जाऊयात आपण जुन्या कांद्याकडे. आणखीन इथं नवीन लाल कांदे लिलाव आहे, पण सध्या तिकडे पांढऱ्या कांदे लिलाव आहे. आपल्याला आणखीन लाल नवीन कांद्याचा लिलाव बघायचा आहे बरं का. जुन्या कांदे लिलाव चालू आहे, साडे बावीस रुपये चालू आहे, तेवीस रुपयेवरती गेला आहे कांदा. बघूयात आपण. ओके सुनील पवार, आपण जुना कांदा पाहतोय, तेवीस रुपये गेला आहे. आणि रोहिदास बडे हालचाल वाटते का बघूयात, काही हालचाल होते का. गोरख साबळे जुना कांदा दाखवा पाहतोय आपण, जुना कांदाच तेवीस रुपये गेला कांदा दाखवतो जवळून. मित्रांनो, एवढी क्वालिटी नाही कांद्याला, पत्ती थोडी काजळी आलेली आहे आणि एवढी क्वालिटी नाही तरी तेवीस रुपयेपर्यंत गेला आहे. आपल्याला टॉप क्वालिटीचे एक दोन लॉट आणखीन बघूयात आपण. आणि सध्या हा साईज जे आहे ते थोडी बरी दिसते, साठ पासष्ट एम एम आहे कांदा. याच्यापेक्षा आपल्याला पुढे साईज चांगले बघायचे आहेत पुढे कांदे. सागर जाधव, आज आवक आहे एकशे सत्तर गाडी, वीस गाडी थोडी वाढलेली असली तरी काही फरक पडत नाही, कारण शनिवार असल्यामुळे वीस गाडी आवक ही वाढलेली आहे, आवक ही कमीच आहे. गुड मॉर्निंग तुम्हाला बी बसवा. सचिन कराळे बरोबर आहे. लाल नवीन कांदा सध्या भाव वाढले दिसत नाहीत आहे. इकडं आपण दोन मिनिटात इकडं येऊ, रिटर्न येऊयात. आणि आहे इकडं लाल नवीन कांदा बघूयात. साडे तेराशे रुपयाने लाल नवीन कांदा गेलेला आहे. मोठा दिसतो साईज जरा. एक गोल्टी चालू आहे सातशे रुपये, पावणे आठशे रुपयावरती गोल्टी गेलेली आहे. बसवा, आज आवक एकशे सत्तर गाडी आवक आहे. बघूयात, हा मोठा कांदा आहे नवीन लाल, सव्वा आठशे रुपये चालू आहे.
सव्वा नऊशे रुपये चालू आहे. म्हणून आपल्याला आणखीन उन्हाळा कांदा लिलाव बघायचा बरं का, त्यासाठी आपण तिथं थांबत नाही जास्त वेळ.
चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ,
चोवीसशे पाच रुपयाने गेलेला आहे कांदा. गुलाबी कलर आहे आणि कांदाही मोठा आहे बरं का. चोवीसशे पाच रुपयाने गेलेला आहे. आणखीन एक मोठ्या कांदा वखल चालू आहे. पांढरा कांदा दाखवूयात आपण आहे पांढरा कांदा. मित्रांनो, एक विनंती आहे की लाईक करा. लाईक खूपच कमी दिसत आहेत बरं का, लाईक करा. आपण व्हिडिओ दाखवत असताना पंचवीसशे पन्नास रुपयावरती गेला आहे. मोठा कांदा आहे बरं का. पंचवीसशे पन्नास रुपयांनी कांदा गेला. आपण बघूया जवळून जाऊन. पंचवीसशे पन्नास
सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, दहा, वीस, पंचवीस, पन्नास, साठ, चौदा सौ, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा सौ, सव्वा पंधरा, साडे पंधरा,
आपल्याला साडे पंचवीसशे गेला कांदा बघायचा आहे, त्यासाठी थांबतोय दोन मिनिटं. गोलटीचा निलाव चालू आहे. पावणे सतराशे रुपयाने लहान गोलटी आहे. दोन हजार रुपयाने गोलटी गेलेली आहे. गोलटा नाही मित्रांनो, गोलटी आहे. गोलटी सुद्धा दाखवतो.
साडेबारा, तेरा, तेरा, साडे तेरा,
पंचवीसशे पन्नास रुपयाने गेलेला कांदा बघू शकता.
पंधरा, पावणे पंधरा,
जुना कांदा आहे चाळीतला, पंचवीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे आणि हा दोन हजार रुपयाने गेलेला आहे. आणि गोलटी जी आहे ते चौदाशे रुपयाने गेलेले आहे.
तेरा, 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 साडे तेरा, चौदा.
आपण जाऊयात लाल नवीन कांद्याकडे. हे एक एक दोन वक्कल बघूयात, आणखीन आहे पुढे. सौदा कदम नमस्कार.
हा, सतरा, अठरा, अठरा, अठराशे,
दोनशे अठ्ठावीस.
अठराशे, अठराशे.
मित्रांनो, आज कांदा काळा पल्ले सुद्धा आज भाव चांगला दिसतोय बरं का. हे काळे पल्लेले कांदे आहेत, मोकळ साईज कांदा आहे आणि अठराशे साडे अठराशे काहीतरी गेले, सव्वा अठराशे गेले. बघू शकता कांदा काळा पडलेला आहे. आज आपण लाल नवीन कांद्याकडे जायचं आपल्याला. लिलाव आहे आणखीन पुढे. गरवा कांदा सुद्धा नवीन लाल येतोय बरं का. नवीन गरवा कांदा येतोय मार्केटला सध्या, बघू शकता. साडे तेवीस चोवीस वरती गेलेला आहे. हो बघूयात आपण बसवा नवीन लाल कांदा आणखीन चोवीसशे रुपयाने गेलेला आहे. साईज कमीच आहे, कलर सुद्धा मट्ट झाला आहे, गुलाबी कलर नाही हा कांदा, कलर त्याचा डाऊन झालेला आहे, तरी चोवीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, काल आपल्याला फक्त एक लॉट पाहायला मिळाला होता चोवीसशे, पण आज तीन चार वकल हे चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळाले आहेत. इकडं श्रीकांत बिराजदार यांचा लिलाव चालू आहे, साडेसातशे रुपये चालू आहे. नवीन लाल कांदा आहे साडेपाच रुपये, गोलटी आहे.
ओ ओसामा, ओ ओसामा, ओ शाहिर
साईजला कांदा एकवीसशे रुपयाने गेला आहे. कांदा काळा पडला असला तरी चांगला गेलेला आहे. इकडं गरवा कांदा लिलाव चालू आहे,
ओ राजेश गरवा गरवा, ओ राजेश राजेश राजेश,
आठशे रुपये गोलटी चालू आहे गरव्याची.
ओ अरबाज, ओ अरबाज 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 अरबाज, ओ ना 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 ना,
साडेआठशे रुपये नवीन गरवा कांदा चालू आहे.
नऊशे पन्नास रुपयेवरती एक हजार रुपये गरवा कांदा गोल्टी चालू आहे. ब्रह्मानंद जाधव, अं, गुड मॉर्निंग. अं, कांदा मोठा आहे, साईज चांगली दिसते, पण कलर सुद्धा चांगला दिसतोय. बघूयात काय रेट जातो. दोन हजार रुपयावरती गेलेला आहे. तेवीस रुपये चालू आहे.
पंचवीस ने गेलता, परत कमी झाला.
कमी झाला. पंचवीस रुपयावरती गेला होता, पण लहान साईज पल्ले कांदे परत परत तेवीस रुपयाने गेलेला आहे. राजेंद्र पवार नमस्कार. दोन हजार रुपये चालू आहे. बघूयात कांदा कोणता आहे. दोन हजार पंचवीस रुपयाने चाळीतला कांदा आहे आणि साईज मोठी आहे, पण कलर त्याचा थोडा अं, जास्त दिवस साठवून ठेवल्यामुळे कमी झालेला आहे आणि पत्ती सुद्धा काळी पडलेली आहे. बाय भाऊ तुम्हाला पण. लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहायचा आपल्याला. नाही, इकडं चाळीतलाच कांद्याचा लिलाव आहे. पुढे बघूयात आहे का तिथं लिलाव चालू आहे.
इकडं गरव्या कांदा लिलाव चालू आहे. अकराशे रुपये चालू आहे. कांदा गरवा आहे. मित्रांनो, नवीन लाल कांद्याला सुद्धा आज बाजारभाव आहे, परिस्थिती पाहायला मिळते आणि गरव्या कांद्याला सुद्धा भाव सध्या कमीच पाहायला मिळतोय, पण उन्हाळा कांद्यामध्ये आज थोडी सुधारणा पाहायला मिळते. आज जास्त वकल आहे चोवीस रुपयेपर्यंत.